CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी न केल्याने सरपंच बडतर्फ, शाम कासारे यांच्या प्रयत्नांना यश, वाळसुरे ग्रामस्थांमध्ये आनंद उत्साह. किल्ले रायगडच्या परिसरातील वाळसुरे दत्तवाडी ग्रामपंचायतीला दोन वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी न करणे भोवले. वंचित बहुजन आघाडीने हे प्रकरण उचलून धरल्यानंतर तेथील सरपंचांना बडतर्फ करण्याचे आदेश कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिला. वाळसुरे येथील विद्यमान सरपंच व सदस्यांनी चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्याच दिवशी साजरी केली नाही. शासन आदेश असतानाही जयंती साजरी न झाल्याने तेथील ग्रामस्थांनी हे प्रकरण उचलून धरले होते. यामुळे ग्रामपंचायतीने सतरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जयंती साजरी केली खरी, परंतु शासन परिपत्रकानुसार कामामध्ये कसूर सोडलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी न केल्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून सरपंच विरोधात तक्रार दाखल केली होती. याबाबत प्रशासनाने निर्णय घेऊन धडा शिकवला आहे. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शाम कासारे यांनी कोकण विभागीय आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्यानुसार सुनावणी झाल्यानंतर दोन्ही बाजूकडील म्हणणे ऐकल्यानंतर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीविरोधात निकाल देऊन सरपंचांना पदावरून काढून टाकण्याचा आदेश सूर्यवंशी यांनी दिला. सरपंच बडतर्फ झाल्याने आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वाळसुरे गावात छोट्या खानी कार्य शाम कासारे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी वाळसुरे ग्रामस्थांमध्ये उत्साह पाहायला मिळाला.
आम्हाला आज खरं म्हणाल तर वाळसुरे बौद्धवाडीला आज आनंद झाला. आनंद असा झाला की बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान झाला, चौदा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये ग्रामपंचायतमध्ये शासनाचा जी आर असताना त्या सरपंचाने जो जयंती साजरी केली नव्हती आणि त्यामुळे आमचं मनस्थिती बिघडली होती सगळ्या वाडीची. परंतु आम्हाला आज आम्ही ग्रामपंचायतीच्या वरती कायदेशीर कारवाई करण्याचा संपूर्ण वाडीने निश्चय घेतला आणि तो निश्चय घेत असताना आम्ही पंचायत समितीला, जिल्हा परिषदला किंवा आयुक्त साहेबांकडे श्याम कासारे साहेबांच्या वतीनं मदतीनं आम्ही पुढपर्यंत न्याय मिळण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि ते निवेदनाला अधिकाऱ्यांनी मान देऊन आम्हाला आज वाळसुरे गावाला, तर वाळसुरे गावालाच नाही तर महाड तालुक्याला हा न्याय दिला. त्याबद्दल आम्हाला वाळसुरे बौद्धवाडीला आज आनंद झाला. एवढं बोलून मी इथे
भूमिका मुक्काम वाळसुरे गावी दोन हजार तेवीसमध्ये चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली नाही आणि तो दोष फक्त मला वाटते सरपंच साहेबांचाच असावा आणि होता, तो सिद्ध झालेला आहे. आणि कारवाई आम्ही स- केली. वाळसुरे ग्रामस्थांनी आम्हाला आमच्याकडे कंप्लेंट आणली. कंप्लेंट लेखी प- प्रस्ताव आमच्याकडे दिल्यानंतर आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्या अं, म्हणजे शिव असो, बी डी ओ असो, असे आयुक्त साहेब असो, यांच्या परिणामी ती कंप्लेंट दिली की साहेब, असा महापुरुषाचा एक प्रकारे अपमान होणं हे योग्य नाही आहे आणि या अपमान करणाऱ्या व्यक्तीवरती रितसर तुम्ही काय कायदेशीर कारवाई करा, असं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. आणि त्याप्रमाणे आयुक्त साहेबांनी ते म्हणजे आम्हाला डिसिजन दिलेला आहे की त्या ज्याने अपमान केलेला आहे त्या सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तो निकाल आमच्या हातामध्ये आलेला आहे की ज्याने अपमान केलेला आहे, म्हणजे ज्या गा ग्रामपंचायत अं, वाळसुरे गावी सरपंचांना जे अपमा जयंतीचा अपमान केला होता, जयंती केली नाही आणि म्हणून तो आम्हाला निर्णय मिळालेला आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आणि त्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे. त्या बदल्यामध्ये आज चौदा एप्रिलचा आज छोटासा खाणी एक अं, दिवस साजरा करणार होतो, अं, साजरा करण्यास इथे आला वाळसूर गा गावी बौद्धवाडीमध्ये समाज कल्याण मंदिरामध्ये आणि तिथे माझा एक सत्कार करण्याचा एक आयोजन केलं होतं आणि त्या सत्कारानिमित्त मी तर आलो नाही, परंतु आलो लोकांच्या आग्रहाखातीर आलो की बाबा सत्कार हा आमचा नाही, बाबासाहेबांचा व्हावा अशी आमची इच्छा आहे. आणि याच्या पुढेही देखील कोणीही सगळ्या महाराष्ट्रापासून ते अं, देशामध्ये अशा महामानवांचा अपमान करू करू नये कोणी. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, कुठलीही कार्यालय असो, याच्यामध्ये महामानवांचा अपमान करणं हे योग्य वाटत नाही. आणि जर असा महाड तालुक्यामध्ये मला महाराष्ट्रामध्ये जर अपमान होत असेल तर आम्ही वंचित बहुजन आघाडी हे कदापि सहन करणार नाही, त्याला प्रत्युत्तर देऊनच राहू आणि त्याची जागा त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
श्याम कासार यांच्या बरोबर आम्ही गेलो. दोन हजार तेवीस मध्ये जयंती केली ना आमच्या वाळसुरे ग्रामपंचायतीमध्ये, त्यामुळे आम्ही श्याम कासारकडे गेलो, वंचित बहुजन आघाडी गेलो आणि त्यांनी शेवटी दोन ते अडीच वर्षांनी आम्हाला न्याय मिळवून दिला. आम्ही धन्यवाद मानतो त्यांना.